एवढं इकडे गर्दीत नको येऊ, तिकडेच बस.
हं? आज पंधरा दिवसातून परत पुन्हा आलेलो आहे लोशिंग्याला. हं, कालच मनमाडला आलेलो होतो, पण योगायोग झाला आणि उद्या करंजगावला जायचं आहे दादांना घ्यायला. ते बघा दा यांनी दादूनी आणि आदीनी काय केलंय, हे सागाचं पान आणलेलं आहे आणि सागाच्या पानावर मस्त नाश्ता दिलेला आहे, भजे गरम गरम. आज नागपंचमी बी आहे, खूप बेस्ट भजे आहे बरं का, या खायला छान छान आहे. मिरचीचे भजे लय भारी.
गबराने एखादी बघ.
इकडे मीरा बी खाते, अंधार पडला ते <laughs> तुझा अंधार पडला. <laughs>
कॅमेरा.
तिकडे मनीषा भजे करते गरम गरम, लय भारी. या मग भजे खायला.
कर
अं, अरे कुठे आज नागपंचमी सण आणि योगायोग संध्याकाळी साडेपाचला नाशिकवरून निघालो आणि लोशिंगव्याला आलेलो आहे मुक्कामी. आईदादांना घ्यायला उद्या सकाळी जायचं होतं, संध्याकाळी परत करंजगावरून रिटर्न व्हायचं होतं. पण मग कसं एका दिवसात एवढा प्रवास केल्यापेक्षा म्हणलं चला सासरवाडीला जाऊ मुक्कामी. आणि योगायोग बघा, मस्त पळसाच्या पानावर गरम गरम भजे, लय भारी बरं काय बघा.
बाबाला बाबाला कोरडे दिली का बघ. कोरडे दिली का बघ बाबाला. बाबाला कोरडे दिली.
आणि पुरणाची पोळी, रशी भात, खीर, लिंबू आहे,
सागाचं पान आहे.
सागरचं पाणी बरं का एकदम. तिच्या पानावर वगैरे जेवण केलेलं होतं. सागाच्या पाना करतोय, खूप मोठं सागाचं झाड आहे. आणि आदीनी आणि दादूनी आणलेलं आहे सागाचे पानं तोडून. आणि प्रांजलीने मस्त स्वयंपाक केला आहे, रशी वगैरे, हो पोळ्या वगैरे पुरणाच्या एकदम भारी.
पोळ्या पोळ्या पण.
आणि बहिणीने इकडे गरम गरम भजे काढते बघा, लय भारी.
उजेड कर, उजेड कर.
हो इकडे मीरा आहे, पण मीरा नंतर बसणार आहे जेवायला. आणि बाबा आहे तिकडे, सासरे आमचे.
बाबाला ताटात दे.
चालले जेवण मस्त.
त्यांना ताटात दिले.
त्यांना मांडी घालून बसता येत नाही ना, मग त्यामुळे वर बसलेले आहेत. तर छानपैकी मस्त मस्त पाहुणचार झालेला आहे.
बसा बसा.
हं, आता जेवण करणार आहे. या तुम्ही पण केलं असेल आज नागपंचमीच्या पुरणाच्या पोळ्या वगैरे जेवण केलं का नाही? हं का मांडे खाल्ले? हो, मांडेच करणार होते, पण आम्ही येणार की नाही येणार बा निश्चित नव्हतं, नाही तर मांडेच बनवणार होते. हं चला बाय बाय. आणि मग सकाळी उठल्यानंतर मस्तपैकी बैल गाय वगैरे यांच्याकडे गेलेलो आहे आणि त्यांचा थोडासा फोटो काढलेला आहे. त्यांनाही ते मला नेहमी आलो का ओळखतात आणि मग माझ्याकडे एकसारखे बघत त्यांनी छान छान पोज दिलेली आहे. आणि बघा कसे बघतायत माझ्याकडे फोटो काढताना.
आणि सध्या डोंगरावर छान छान चरायला आहे, त्यामुळे सध्या गाईला आणि बैलांना वगैरे मस्त हिरवा हिरवा चारा देखील मिळत आहे. खरं तर शेतकरी वर्गाचं हेच खरं धन आहे. बैल, बकरी आणि चालककडे बकऱ्या नाही आहेत, परंतु गाय आहे आणि ही गावठी गाय आहे आणि मस्त मस्त सकाळी अर्धी बादलीवर दूध देत असते. आणि मी गेलो का छान छान नक्कीच भेट देतो. खिल्लारी दोन वासरं देखील आहेत या ठिकाणी. नमस्कार, गुड मॉर्निंग नाशिक. उठलात का? हं, आजचं खूप छान छान वातावरण आहे आणि आज तारीख आहे तीस जुलै आणि वार आहे, मला वाटतं गुरुवार असेल आज, का बुधवार आहे?
गुरुवार.
गुरुवार आहे. आणि मी आलेलो आहे पुन्हा एकदा सासरवाडीला आणि योगायोग झाला नागपंचमीचा छान छान पाहुणचार केलेला आहे, भजे वगैरे मस्त खाल्लेले आहे, पुरणाच्या पोळ्या. आणि सकाळी खराखुरा निसर्गाचा आनंद घेण्यासाठी मी आलेलो आहे. खराखुरा निसर्गाचा आनंद हा गावातच भेटतो आणि तोही लय भारी. बघा या ठिकाणी किती छान असा हा सुंदर लोशिंग्याचा बंधारा आहे आणि या ठिकाणी सुगरणीने छान छान असे खोपे केलेले आहेत. हा ही सुगरण ही सुगरण किती भारी असेल. एक एक काडी आणून या काडीने किती मस्त प्रकारे या खोप्याला आकार दिलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता किती सुंदर आहे, लय भारी आहे. आणि ख-, म्हणजे जे इंजिनियर आहे हे खरे खुरे इंजिनियर, कुठलंही शिक्षण न घेताना हे सुगरण पक्षी आहे आणि खूप सुंदर आहे. आणि खराखुरा निसर्गाचा आनंद टकाटक लय भारी या ठिकाणी भेटतो ग्रामीण भागामध्ये. माझ्याबरोबर सालकचे दोघी चिरंजीव आदी दा आदी आणि दादू दोन उठलेले आहेत. आदी गुड मॉर्निंग, दादू गुड मॉर्निंग. आणि हे तर दररोजच निसर्गाचा आनंद घेता आणि मी देखील निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आलेलो आहे. आणि अथांग असा हा हा बंधारा पूर्णपणे भरलेला आहे. मध्ये पानकोंबड्या आहेत, छान छान पोता आहेत. आणि मी आता हा बंधारा भरून ज्या ठिकाणी निघालेला आहे या ठिकाणी पाण्यामध्ये गरमागरम म्हणजेच गारगार पाण्यामध्ये सुंदर आंघोळ करणार आहे. लय सुंदर आणि छान छान अशी ही लोशिंग्याची पाट आहे आणि लय भारी.
एका बाजूने अथांग असं आणि दुसऱ्या बाजूने आपण बघू शकता या ठिकाणी सर्वत्र हिरवीगार शेती आहे आणि ही छानशी टेकडी आहे. सर्वत्र हिरवा शालू परिधान केलेला आहे या आपल्या धरती मातेने. मला वाटतं मक्का पेरलेली आहे, इथून तिथून सर्वत्र मक्का दिसते आणि छान छान वाटतंय. आणि सूर्यदर्शन झालेलं नाहीये, आकाशामध्ये ढग. खूप छान छान अशी नवीन नवीन वनस्पती, नवीन नवीन झाडे या ठिकाणी. हे रुईचं झाड आहे बघा, किती छान आहे, लय भारी आणि एकदम छान असा निसर्ग वाटतो. आणि या ठिकाणी तोंडातून शब्द निघता, सागर किनारे दिल ये पुकारे, ए जो नहीं तो मेरा कोई नहीं, सागर किनारे. सागराचा किनारा नसला तरी हा बंधाऱ्याचा किनारा आहे आणि छान छान जणू समुद्रावर फिरतोय असंच या ठिकाणी भास होतो. हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. आजचा आपला दिवस आनंदी, उत्साही आणि भरभराटीचा जावो हीच परमेश्वराकडे प्रार्थना. आणि आता जी उन्हाळ्यामध्ये ही जी वनस्पती झाडे होती ही जशी जा सुकलेली होती, परंतु जसंही पावसाळा चालू झाला तसेही याच्यामध्ये एक नवी ऊर्जा आली आणि शक्ती आली. अशीच शक्ती आपल्या सर्वांमध्ये प्रदान व्हावी. Bye bye.